गुड न्यूज आणि बॅड न्यूज दोन्ही पण आहे. काय आहे नेमकं सविस्तर आपण या ठिकाणी पाहूया. ओके, पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल अजून नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. अशा प्रकारे ज्या काय महत्त्वाच्या अपडेट असतील तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. ठीक आहे, माझी लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूप फॉर्म खूप म्हणजे सर्वाधिक फॉर्म तुमचे रिजेक्ट झालेले आहेत. आता कोणत्या चुकामुळे रिजेक्ट झालेले आहेत तर मला तर वाटतं जे काय टेक्निकल स्टाफ तुमचा चेक करायला बसवलाय तो काय आफ्रिका देशाहून आणून बसवला काय काय माहिती, त्यांनी एवढे फॉर्म तिथे रिजेक्ट केलेला आहे. कुठला नेमकाच टेक्निकल स्टाफ जो आहे या नारी शक्ती दूत ऍप जे फॉर्म भरले तर त्यांचे एवढे फॉर्म रिजेक्ट थोड्या थोड्या कारणामुळे केलेले आहे. एक तर तुम्ही फॉर्म भरताना अगोदरच लोकांना सूचना दिल्या नाही. तुमचा ऍप आहे, ऍप भरताना तुमचं काम होतं तिथं सूचना देणं, तुम्ही कुठल्या प्रकारे सूचना न देता लोकांना फॉर्म भरायला लावलेले आहेत आणि आताच्या घडीला सर्वाधिक फॉर्म तुम्ही रिजेक्ट केलेले आहेत. त्या रिजेक्टचे कारण सुद्धा तुम्हाला सविस्तर संपूर्ण डिटेल सांगणार आहे की पुन्हा तुम्हाला रिजेक्ट फॉर्म झाला काय काय करायचं आहे. प्रत्येकाला आता ऍप ओपन होत आहे, तुमचं स्वतःचं स्टेटस चेक करायचं आहे, कुठल्या चुकीमुळे आणि कोणत्या चुकी आहेत. बघा तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे हे तुम्हाला कळणार आहे आणि कशामुळे रिजेक्ट केला हे सुद्धा कळणार आहे. तुमच्या ऍप मध्ये ते सविस्तर सर्वांना कळणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने आपलं ऍप चेक करून घ्या. तिथं अर्ज भरलाय तुमचा, आता काय होणार आहे, तुम्ही पिशवीवर भरू द्या की शेती सुद्धा कुठेही फॉर्म भरू द्या, तुमच्या मोबाईलवर आता तो कळणार आहे तुम्हाला. तुम्ही फॉर्म भरला असेल, तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाका, तिथं ओटीपी टाका, तुम्हाला आता प्रत्येक फॉर्म तुमच्या मोबाईलवर दिसणार आहे. काळजी करू नका. हे तुमची गुड न्यूज आहे. आणि बॅड न्यूज ही आहे की सर्वाधिक जे फॉर्म आहेत हे रिजेक्ट झालेले. कशामुळे रिजेक्ट झाले ते संपूर्ण घेतो, काळजी करू नका. ओके, चला भंडारा जिल्हा यादी कधी लागणार आहे बघा, यादी जाऊ द्या, यादी तुम्हाला सांगतो पहिले. आता हे फॉर्म रिजेक्ट कशामुळे झाले ते लक्ष द्या. अनेक फॉर्म आहेत ते रिजेक्ट हो झालेले आहेत. आता रिजेक्ट होण्याचं नेमकं कारण काय आहे ते तुम्हाला कळणं अत्यंत गरजेचं आहे. आता या ठिकाणी बघा S M S verification done दाखवतोय, this survey rejected view reason. आता नेमकं रिजेक्ट कशामुळे झालं तुमचं आणि त्या ठिकाणी कारण सुद्धा दिले त्यांनी, दिलंय का दिसतं की तर बाबांनो कारण, व्ह्यू रिझन, रिझन म्हणजे कारण तुमचं. या टेक्निकल स्टाफ वाले जे आहेत ऍप वाले तुमचं चेक करताय माहिती, तर ते कुठून आणले काय माहिती मला माहित नाहीये. एक तर तुम्हाला अगोदर सांगितलं नाही त्यांनी कुठल्या भाषेमध्ये फॉर्म भरा, मराठी भाषेत फॉर्म भरलेले अनेक फॉर्म त्यांनी रिजेक्ट केलेले आहे. मग नारी शक्ती दूत ऍपचं काम होतं तिथं सर्वसाधारण सूचनामध्ये, बाबांनो रे तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहेत, आम्हाला माहिती तुम्हाला सर्वाधिक मराठीची ते इंग्रजी येत नाहीये, तर तुम्ही मराठीत फॉर्म भरू नका रे बाबांनो, इंग्रजीत भरा. मराठीत भरला तर तुमचा फॉर्म आम्ही अपात्र यादीमध्ये टाकू, असं यांचं काम होतं नारी शक्ती दूत या ऍप वाल्यांचं. आणि टेक्निकल स्टाफ वाला कुठून आणलाय काय माहित, मराठीत फॉर्म भरलेले फॉर्म अनेक फॉर्म आहेत ते रिजेक्ट त्यांनी केलेले आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काही गोष्टी आहेत त्या संपूर्ण डिटेल सांगणारे, कोणत्या कोणत्या गोष्टीमुळे तुमचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत ते पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना सबस्क्राईब करून द्या आणि सर्वाधिक लाईक करा. आता हा जो व्हिडिओ आहे महाराष्ट्राच्या सर्व माता भगिनीपर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे, कारण छोट्या छोट्या चुकामुळे तुमचे फॉर्म रद्द केले त्यांनी, कशामुळे रद्द केलेले आहेत त्या सर्व डिटेल या ठिकाणी दाखवणार आहे. फक्त लाईक करून द्या आणि सर्वाधिक शेअर करा. ऍप ओपन केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ओपन करा. ऍप ओपन केल्यानंतर इथं जायचं, यापूर्वी केलेले अर्ज दिसतंय का रे बाबांनो? यापूर्वी केलेल्या अर्जावर तुम्हाला जायचंय. तिथे गेल्यानंतर तुम्ही जे काय अर्ज केले, जेवढे अर्ज केले असतील सर्व अर्ज ओपन होतील. त्यातलं तुमचं जे अर्ज आहे, कुठल्याही अर्जावर क्लिक करा. कुठलाही एक अर्ज, समजा हा अर्ज आहे, या अर्जावर मी क्लिक केलेला आहे. त्याच्यानंतर तुमचा जो अर्ज आहे अशा प्रकारे ओपन होऊन, ठीक आहे, यापूर्वी केलेला अर्ज स्टेटस काय रे बाबांनो, इथं डिसअप्रुव्हल केले. आता हे डिसअप्रुव्हल कशामुळे केले रे बाबांनो? डिसअप्रुव्हल म्हणजे तुमचा फॉर्म रद्द केलाय त्यांनी, कळतंय का? अपात्र केलाय. डिसअप्रुव्हल याचा अर्थ तुमचा फॉर्म अपात्र झालाय. काळजी करू नका, अपात्र झालाय तरी काळजी करू नका. फक्त <coughs> त्यांनी कुठल्याही प्रकारे सूचना दिलेली नाहीये ना. त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारचं काम होतं की महाराष्ट्राचे रहिवासी महाराष्ट्रात आपण राहतोय, त्यांनी फॉर्म मराठीत भरला तरी तो फॉर्म तिथं पात्र करायला पाहिजे होता. पण अनेक फॉर्म इथं आहेत, दाखवतो आता तुम्हाला स्टेटस प्रत्येकाचं, त्यांनी कशामुळे फॉर्म तुमचा अपात्र केलेला आहे. मराठीत भरला म्हणून सुद्धा अनेक फॉर्म आहेत जे अपात्र केलेले आहे. ओके, चला घेतोय कमेंट सुद्धा घेतोय. सर, जन्म दिनांक वरून काही फॉर्म रिजेक्ट झाले आहेत का? हो संदीप पाटील, तुमची जन्म दिनांक मुळे सुद्धा काही फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत त्यांनी. दाखवतो सविस्तर डिटेल संपूर्ण दाखवतोय. फक्त तुम्ही आता हा जो व्हिडिओ आपला महाराष्ट्रातील सर्व माता भगिनीपर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ज्यांच्यामध्ये एडिट ऑप्शन आहे ते इथं एडिट करू शकता. बघा, दिस सर्वे रिजेक्टेड दिसतंय का रे बाबांनो? दिस सर्वे रिजेक्टेड. आता इथं रिझन दाखवले, व्ह्यू रिझन. व्ह्यू रिझन म्हणजे तुमचा फॉर्म कशामुळे रिजेक्ट केलाय त्याचं कारण पहा म्हणून सांगते. काय म्हणताय? कारण पाहून घ्या तुमचा फॉर्म रिजेक्ट कशामुळे केलेला आहे, त्याचं हे महत्वाचं कारण आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसअप्रुव्हल दाखवलाय, दिस सर्वे रिजेक्टेड आणि व्ह्यू रिझन, तुमचं कारण तुम्हाला कळणार आहे की तुमचा फॉर्म त्यांनी रिजेक्ट कशामुळे केलेला आहे. ठीक आहे, चला इथं बघा एक, एक सेकंद पुढचं. इतर आता कारण काय दिले बाबा, इतर कारण आहे, त्याच्यावर दिलं वैयक्तिक बँक खातं. आता इथं तुमचं मी सांगितलं तुम्हाला अगोदर जॉईंट नवऱ्याचं आणि बायकोचं दोघांचं जॉईंट अकाउंट लावलं तर हे चालणार नाही. त्यामुळे तुमचं वैयक्तिक पर्सनल स्वतःच नावाचं बँक अकाउंट असणं गरजेचं आहे. ते नव्हतं म्हणून हा फॉर्म तिथं रिजेक्ट झाला. आणि हे मी तुम्हाला सांगितलं होतं की जॉईंट अकाउंट चालणार नाही. ज्यांनी ज्यांनी जॉईंट अकाउंट तिथं जोडलेलं आहे, लक्षात घ्या, तुमच्याकडे जर आता काय झालं असेल, एडिट ऑप्शन असेल, ते जॉईंट अकाउंट एडिट करा आणि तिथं तुमचं पर्सनल जे कुठलं अकाउंट आहे कुठल्या बँकेमध्ये तर ते अकाउंट लावा. जॉईंट अकाउंट वाले अनेक फॉर्म आहेत तिथं रद्द झाले. त्याच्यानंतर दुसरं स्टेटस बघा, काय बाबांनो, सर्वे रिजेक्शन रिझन, अर्जदाराने हमीपत्र दिलेले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहेत, इतर कारणे हमीपत्रात खुणा केलेले नाही. आता बघा, ज्यांनी ज्यांनी हमीपत्र जोडलं नाही त्यांचे तर ऑलरेडी अपात्र केलेतच, पण ज्यांनी हमीपत्र जोडले त्याचे सुद्धा अपात्र कशामुळे रे बाबांनो, हमीपत्रामध्ये खुणा केलेल्या नाहीत. आता हमीपत्र आहे त्याच्यात असे डब्बे आहेत बघा, आहेत का असे डब्बे? असे डब्बे आहेत हमीपत्रामध्ये, ठीक आहे, आयत आकाराची. त्याला फक्त तुम्ही वाचायचं आणि टिक मार्क करायचं, वाचायचं टिक मार्क करायचं, वाचायचं टिक मार्क करायचं, वाचायचं टिक मार्क करायचे. एवढं काम होतं ते तुम्ही काम नाही केलेलं, किंवा तुम्ही सेतू सुविधावाल्याकडे दिलं असेल त्यांनी काम केलं नसेल, किंवा तुम्ही दुसऱ्याकडे फॉर्म भरला असेल त्यांनी काम केलं नसेल, तर या हमीपत्रामध्ये कंपल्सरी या टीका करणं गरजेचं होतं. हमीपत्रामध्ये खुणा केलेल्या नाहीत म्हणून तुमचा फॉर्म इथं रिजेक्ट केलाय, अपात्र यादीमध्ये टाकलेला आहे. तो कसा पात्रमध्ये घ्यायचा आहे सांगतो सांगतो संपूर्ण सांगतोय. फक्त आजचं लेक्चर खूप महत्वाचं आहे, हा व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे. संपूर्ण ग्रामीण भागातल्या तुमचे जेवढे काही व्हॉट्सअपचे आतापर्यंत ग्रुप असतील सर्व ग्रुपला शेअर करा, कारण आता कोणाकडे जर एडिट ऑप्शन असेल तर तो एडिट पटकन दिशी करेल. आम्हाला काय माहित असा टेक्निकल स्टाफ गधा कुठून आणलाय काय माहित. ठीक आहे, त्या टेक्निकल स्टाफमुळे काय झालेलं आहे, हमी पत्रात नाही अनेक चुका आहेत, अनेक फॉर्म अपात्र. आता हे हमी पत्राचं आहे, ठीक आहे, कारण हमी पत्राचं हे कंपल हे हा जर फॉर्म रिजेक्ट रिजेक्ट झाला असेल तर हरकत नाही, कारण आपण ऑलरेडी सांगितलं होतं मला हमी पत्रामध्ये व्यवस्थित सर्वजण हमी पत्र भरून घ्या. हमी पत्रामुळे जर चूक झाला असेल हरकत. त्याच्यानंतर पुढचा फॉर्म बघा इथे काय रे बाबांनो, अर्ज हे बघा सर्वे रिजेक्शन, तुमचं कारण सांगितले, तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याचं नेमकं कारण काय, अर्जदाराने हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे, एक नंबर. हमीपत्रात खुणा केला, अर्जदाराने काय केले बाबांनो, हमीपत्र दिलं नाही. दुसरं, हमीपत्रामध्ये त्रुटी आहेत म्हणजे हमीपत्रात खुणा केलेल्या नाहीयेत. अशा प्रकारे गोल आयात चौकोन असतात, त्या आयात चौकोन वाचायचं, माहिती फक्त टिक मार्क करायची, खाली तुमचं नाव लिहायचं आणि सही करायची, बस एवढंच आहे. हमीपत्र म्हणजे काय लय मोठी गोष्ट नाही. ओके, तर हेच अनेक जणांनी केलं नाही, एवढी मेहनत करून तुमचा फॉर्म तिथं अपात्र झालाय, काळजी करू नका, पात्र कसं करायचं सांगतो मी. ओके, फॉर्म इन रिव्ह्यू दाखवत आहे, अप्रुव्हल कधी होईल, वसीम पटेल होईल होईल आज फॉर्म सर्वांचे आज येईल. ओके, डिटेलमध्ये सर्वांचे आज फॉर्मचं स्टेटस दिसणार आहे. रिझन <coughs> सर्वे रिजेक्शन, कशामुळे रिजेक्ट केलाय रे बाबा, रिजेक्शन कशामुळे केलाय, आधार क्रमांक चुकीचा नोंदवला आहे. दिसतं का रे बाबांनो, दिसतं का हे मला सांगा, दिसतंय ना? आधार क्रमांक चुकीचा नोंदवला आहे, ठीक आहे. हा, बँक खातं आधार संलग्न नाही, आधार क्रमांक बी चुकीचा नोंदवलाय म्हणजे चुकीचा आधार क्रमांक टाकलाय, आणि त्याच्यासोबत तुमचं बँकेचं जे अकाउंट आहे हे सुद्धा आधारला लिंक केलेलं नाहीये, म्हणून तुमचा फॉर्म अपात्र या यादीत टाकलेला आहे. आता एवढ्या चुका करू नका रे बाबांनो. आधार क्रमांक त्याच्यावर तुमची सगळी योजना आहे आणि त्याच्यावर तुम्हाला पैसे भेटायला, आणि तेच जर तुम्ही आधारच तिथं जर चुकीचं टाकत असेल तर मग काय वेगळीच गोष्ट आहे तिथं. ठीक आहे. <coughs> सर फोटो साईज एक एमबीच्या आत करावी लागेल का? अश्विनी कदम चालतं, एक एमबीच्या आतमध्ये सुद्धा चालतं.
सर्वे रिजेक्शन रिझन काय रे बाबांनो, आधार क्रमांक चुकीचा नोंदवला आहे आणि बँक खातं आधारशी संलग्न नाही. आधार क्रमांक कंपल्सरी आहे, आधार क्रमांक चुकून देऊ नका रे बाबा. आधार क्रमांक चुकला तर तुमचे पैसेच कशावर पाठवायचे त्यांनी, हे तर महत्वाचं आहे. इथंच जर चूक करायला तुम्ही मेन आधार क्रमांकावर चूक करू नका. बघा त्याच्यानंतर बघा सर्वे रिजेक्शन रिझन काय रे बाबांनो, व्ह्यू रिझन वर क्लिक करायचं. तुम्हाला हे जे मी दाखवतोय हे सर्व रिझन तुमचं तुमचा फॉर्म कशामुळे त्यांनी अपात्र केलाय, कशामुळे डिसअप्रूव्ह झाला ते तुम्हाला सर्व दिसणार आहे. बघा बँक खात्याचा तपशील, खातेदाराचं नाव असेल, बँकेचं नाव असेल, खात्याचा क्रमांक म्हणून तुमचा अकाउंट नंबर असेल, तुमचा I F C code असेल तो योग्य नाही म्हणून तिथं काय केलेलं आहे, तुमचा फॉर्म अपात्र केलेला आहे. बघा अर्जदाराने हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात सुद्धा त्रुटी आहे, हमीपत्र त्याच्यावर सिग्नेचर केली नाही आणि I F C code दिला नाही. बघा आता दोन कारणामुळे तुमचे फॉर्म इथं अपात्र झाले. एक म्हणजे हमीपत्र तुम्ही सगळ्या टिक मार्क केलेत, हमीपत्र टिक मार्क बरोबर आहे, परंतु तुम्ही तिथं सही केली नाही, हमीपत्रावर सही केली नाही म्हणून सुद्धा तुमचा फॉर्म अपात्र झाला. त्याच्यानंतर दुसरं कारण काय आहे बाबांनो, तुम्ही बँकेचं नाव लिहिलंय, ठीक आहे, तुमचं नाव लिहिलंय, बँकेचा अकाउंट नंबर लिहिलाय आणि बँकेचा I F C code लिहिला नाही. काय रे, बँकेचा I F S C code असतो, हा कोडच लिहिला नाही ना तुम्ही, म्हणून सुद्धा तुमचा फॉर्म अपात्र या यादीमध्ये आलेला आहे. हे सर्व तुम्हाला तुमचा फॉर्म डिसअप्रूव्ह झाला असेल त्याचं कारण तुमच्या मोबाईलवर कळणार आहे. आता तुम्ही फॉर्म सेतू सुविधा केंद्रामध्ये भरा, अंगणवाडीमध्ये भरा, कुठेही भरा, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून ते ऍप ओपन करा, नारी शक्ती दूत ऍप, तिथं तुमचा जो मोबाईल नंबर त्यांना दिला तो टाका आणि ओटीपी घ्या. तुम्हाला तुमचा फॉर्म आता मोबाईलवर त्याचं स्टेटस चेक करता येणार आहे. कुठेही फॉर्म भरा, काहीच प्रॉब्लेम नाही. सर सर अर्जदार लाईव्ह फोटो एक एमबीच्या आत कसा करावा, त्याच्यापेक्षा मग फोटो लावून देणार, सरळ सरळ पासपोर्ट फोटो लावून द्या तिथे एक असा कॅमेऱ्यासमोर धरा, चालतो तो पण. सर मी भरपूर फॉर्म मराठीमध्ये भरले आहे, काय करावं? डिजिटल मराठी हेल्प वाले बघा आता मराठीचं सुद्धा स्टेटस दाखवतोय मी. आता पर्याय तुमच्याकडे एकच आहे, सध्याच्याला तुम्ही फॉर्म भरले ना तर ज्या ज्या फॉर्म मध्ये एडिट ऑप्शन आला असेल तर सर्व फॉर्म इंग्रजीमध्ये भरून द्या, इंग्रजीमध्ये सर्व फॉर्म भरून द्या. आधार कार्ड मुळे सुद्धा अनेक फॉर्म अपात्र झालेले आहेत. तुम्ही सर्वजण माझ्या लेक्चरला लाईव्ह आहात तर जेवढे आहात तेवढे लाईक करा आणि तुमचे जे काही ग्रुप असतील, आज व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, टेलिग्रामचे ग्रुप असतील, तुमचे जेवढे काही ग्रुप असतील सर्व ग्रुपला शेअर करा, कारण ही जी माहिती आहे अनेक ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत, माता भगिनी जे काही सेतू सुविधा केंद्रावर फॉर्म भरायले, गावात कोणी फॉर्म भरून देत असेल त्या प्रत्येकाकडे ही माहिती जाणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यांना कळलं पाहिजे या या गोष्टीमुळे फॉर्म अपात्र व्हायले तर ती गोष्ट पुन्हा करणार नाही, या चुका पुन्हा करणार नाही. हा ते आता <coughs> हे जे काही युनियन प्रॉब्लेम आहेत ते पण दाखवणार आहे समोर बघ. त्याच्यानंतर पुढचं बघा काय रे बाबा हे.
अर्जदार महिलेचं आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे तुमचं रहिवासी प्रमाणपत्र, म्हणजे तुमचं डोमासाईल प्रमाणपत्र, म्हणजे तेच आदिवासी प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा पंधरा वर्षापूर्वीचं ओळखपत्र, कोणतेही एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडले नाही, चुकीचं जोडलं आहे. एक म्हणजे तुमचा फॉर्म अपात्र केला यांनी की तुम्ही <coughs> ओळखपत्र कुठलंच जोडलं नाही, रहिवासी ठिकाणी कुठलंच ओळखपत्र जोडलं नाही, जर जोडलं असेल तर चुकीचं ओळखपत्र जोडलेलं आहे, त्यामुळे सुद्धा काय झालेलं आहे, हा फॉर्म तिथं अपात्र केलेला आहे. For domicile and income same document attach attach different document for each ration card not clear to read name. बघा <coughs> जे काही तुम्ही डॉक्युमेंट सुद्धा इथं अपलोड केलेलं आहे ते व्यवस्थित क्लिअर दिसत नाहीये, वाचता सुद्धा येत नाही असं डॉक्युमेंट अपलोड केले, त्यामुळे सुद्धा हा जो फॉर्म आहे हा फॉर्म तुमचा अपात्र या यादीमध्ये टाकलेला आहे मित्रांनो. कुठली यादी रे? अपात्र यादीमध्ये. आता याला पात्र यादीमध्ये कसं आणायचं घेतोय मी, तुम्ही काळजी करू नका, तुमचा फॉर्म हा पात्र यादीमध्ये कसं आणायचा ते पण सांगतो. ओके, चलो बघा एक सेकंद घेतो, फॉर्म पात्र यादीमध्ये कसं आणायचं ते पण घेणार आहे, काळजी करू नका. <coughs> थोडासा प्रॉब्लेम येत असेल लेक्चरमध्ये हरकत नाही, फक्त आज तुमच्या सर्वातल्या गावातल्या सहकार्याला, मित्रांना, पाहुण्याला सगळ्याला शेअर करा, कारण त्यांचा फॉर्म भरायचा राहिला असेल, कोणाचा भरला असेल, कोणाच्या फॉर्ममध्ये एडिट ऑप्शन आला असेल तर त्याला एडिट करायला चान्स मिळेल, किंवा गावात कोणी फॉर्म भरत असेल, ठीक आहे, तालुक्या ठिकाणी कोणी फॉर्म भरत असेल, सर्वांना शेअर करा, खूप महत्वाचे, सर्व जेवढे आहे तेवढे सर्वांना शेअर करा. ठीक आहे, चल त्याच्यानंतर बघा या ठिकाणी या ठिकाणी पाहिलं असेल तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल आता, सर्वे रिजेक्शन रिझन, इतर कारण दिले, इतर कारण कोणत्या रे बाबा, इतर कारणामध्ये form should be filled as per Aadhaar card in English. बघा तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे आधार कार्डवर जे तुमचं इंग्रजीमध्ये नाव आहे त्याच नावाने फॉर्म भरायचा आहे. बघा आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव, तीच स्पेलिंग इंग्रजीमध्ये असली पाहिजे, नसेल तर तुमचा फॉर्म तिथं अपात्र होऊ शकतो. ठीक आहे, हे कारण सुद्धा त्याचं आहे. हा थोडंसं दिसायला स्क्रीनवरती काळा पट्टा येईल, काही प्रॉब्लेम नाही, थोडासा लाईटचा प्रॉब्लेम आहे, होऊन जाईल क्लिअर तो पण. हा ओके, काळजी करू नका, थोडासा प्रॉब्लेम आहे लाईटचा, तो जो आहे तो क्लिअर होऊन जाईल, एक सेकंद वेट करा. ठीक आहे, <coughs> चल थोडासा आहे प्रॉब्लेम, लाईटचा प्रॉब्लेम आहे तो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, पण तुमचा आहे क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे, हा थोडस हा काळा पट्टा येईल तिथं, एक लाईट इश्यू असल्यामुळे होऊन जाईल. चला <coughs> कोणतं कारण मी पेनाने लिहून देतो, तुम्ही काळजी करू नका. सर्वे रिजेक्शन काय रे बाबांनो, आधार कार्डवर जो नाव आहे इंग्रजीमध्ये ते तुम्ही व्यवस्थित लिहिलं नाही म्हणून तुमचं काय झालेलं आहे तिथं हे फॉर्म अपात्र केलेला आहे. आधार कार्डवर जे नाव आहे इंग्रजीमध्ये तेच सेम तुम्हाला लिहायचं. त्याच्यानंतर दुसरं बघा, सर्वे रिजेक्शन. कशामुळे रे survey rejection? This survey rejection त्याचं व्ह्यू कारण काय बाबांनो त्याचं, तर इतर कारणामध्ये Aadhaar card, ration card made मधील जोडावे. बघा तुमचं जो आधार कार्ड आहे, आधार कार्डवर जो ऍड्रेस आहे, पत्ता आहे, ठीक आहे, तेच तिथलंच रेशन कार्ड सुद्धा जोडायचं आहे. समजा तुम्ही आता काय झालंय, मुंबईमध्ये राहताय, रेशन कार्ड गावाकडे आहे, तर हे यांनी क्वालिफाय केलं नाहीये, यांनी ते काय केलंय, अनअप्रूव्ह केलंय, डिसअप्रूव्ह केलेलं आहे. तिथं तसं जोडायचं नाही म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. <coughs> थोडासा प्रॉब्लेम आहे त्यांचा, काळजी करू नका. ओके डन, ठीक आहे, <coughs> झालंय. त्याच्यानंतर पुढचं कारण तुमचं, हा बघा, बँक खात्याचा तपशील, खातेदाराचं नाव दिले, बँकेचं नाव, खाते क्रमांक, I F C code योग्य नाही. काय रे बाबांनो, बँकेचं पासबुक अपलोड करणं आहे, म्हणजे तुम्ही ऑलरेडी बँकेचं पासबुक कंपल्सरी दिलं नाही फॉर्म, ज्यांच्याकडे आहे त्यांनी पासबुक अपलोड करा म्हणून सांगितलंय, आणि आता कोणताच टेक्निकल स्टाफ धरून आणलाय, त्याला काय येतं का नाही टेक्निकल स्टाफ वाल्याला? तुम्ही आता तिथं दिलंय बँकेचं पासबुक अपलोड करणे, आणि वर लिहिले तुम्ही बँकेचं खातेदाराचं नाव असेल, बँकेचं नाव असेल, खाते क्रमांक असेल, I F C code असेल, तो योग्य नाही म्हणून सांगितलेला आहे. ठीक आहे, तर बँकेचा व्यवस्थित तपशील लावा, आणि ज्यांनी ज्यांनी पासबुक लावलं नसेल, बाबांनो, ताईंनो, दादांनो, पासबुक लावा. या टेक्निकल स्टाफ वाल्यांनी पासबुक कंपल्सरी केलं, इथं पासबुक नसल्यामुळे एक माता भगिनीचा फॉर्म यांनी अपात्र केलेला आहे. ठीक आहे, तसं तुमच्याकडे होऊ नये. जिथं जिथं तुमच्या फॉर्मला अपात्र हे रिझन आलं असेल तर ते फॉर्म व्यवस्थित करून घ्या सर्वजण. ठीक आहे, चला, थोडासा काळा पट्टा येत असेल काळजी करू नका, मी जे तुम्हाला सांगतोय ते तुम्हाला दिसत असेल. ओके, चला एक सेकंद वेट करा सर्वजण. सर्वे रिजेक्शन <coughs> रिझन आहे. आता त्याची इतर कारण काय आहेत तर बघा, इतर कारणामध्ये रॉंग डॉक्युमेंट अपलोड आहे, दिसते का रॉंग डॉक्युमेंट, ठीक आहे, हे चालेल, हरकत नाही, हे असेल तर हरकत नाही. एखाद्या ठिकाणी समजा तुमचं आधार कार्ड आहे, तिथं तुम्ही मतदान कार्ड जोड असेल, असे कारण असू शकतात तर ते चालू शकतात, परंतु हे जे कारण आहेत महत्वाचे. त्याच्यानंतर पुढचं कारण कुठलं आहे ज्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट केलेला आहे. पाच दिवस झाले इन रिव्ह्यू आहे, कॉमेडी किंग वाले इन रिव्ह्यू मध्ये आहे ते जातील, काळजी करू नका, तुमचे स्टेटस जातील, सर्वांचे फॉर्म आहेत ते आता रिजेक्शन आहे, अप्रूव्ह आहे, डिसअप्रूव्ह आहे, तुमचे सर्वांचे स्टेटस यायले. अपात्र होण्याचे कारण कुठले ते महत्वाचं आहे. इथं तुमच्या याच्यात सुद्धा तो फॉर्म आहे, अपात्र होऊ नये, एडिट आला असेल तुम्ही सुद्धा एडिट करून घ्या. त्याच्यानंतर पुढचा आहे अर्ज इंग्रजीमध्ये भरावा व कागदपत्र दोन्ही बाजू जोडावे. बघा, तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज इंग्रजीतच भरावा असं दिलंय त्यांनी स्पष्ट कारण. आणि जे काही डॉक्युमेंट लावणार त्याच्या दोन्ही बाजू म्हटले, काय म्हटलं, आधार कार्ड आहे, आधार कार्डच्या दोन्ही बाजू, रेशन कार्ड आहे, रेशन कार्डच्या दोन्ही बाजू असणं कंपल्सरी आहे. कळतंय का? त्यामुळे सुद्धा अनेकांचे फॉर्म अपात्र झालेत. तर ताईंनो दादांनो जेवढे काही बघतात सर्वजण व्हिडिओ लाईक करा आणि सर्वची सर्व सगळ्या ग्रुपला तुमच्या शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. खूप महत्वाची माहिती आहे. सर्वे रिजेक्शन रिझन काय रे बाबा, नोंदविलेले नाव आणि आधार कार्डवर नाव यात तफावत आहे. बघा, आता तुम्ही जे नाव नोंदवलंय, ठीक आहे, समजा आधार कार्डवर जे नाव आहे, आधार कार्डचं नाव लिहिलंय आणि जे काही नोंदवलं असेल, रहिवासी असेल जोडलेलं, रेशन कार्डमध्ये जोडले असेल, ते नाव वेगळं आहे, नावामध्ये तफावत आहे, दोन्ही नाव मॅच होत नाहीत, म्हणून तुमचा फॉर्म इथं अपात्र केलाय. बघा, document not clear, Aadhaar card not clear याच्यामुळे सुद्धा तुम्ही जे डॉक्युमेंट क्लिअर जोडलेलं आहे ते दिसत नाहीत, ओळखू येत नाहीत, वाचता येत नाहीयेत, आधार कार्ड सुद्धा दिसत नाही, ओळखू येत नाही, वाचता येत नाही, यामुळे सुद्धा तुमचा फॉर्म हा काय केला यांनी रिजेक्ट केलेला आहे. त्याच्यानंतर इतर कारण, आधार not update, ज्याने आधार कार्डवर फक्त बघा जन्मतारीख दिलेली एकोणीसशे ऐंशी आहे, एकोणीसशे शहाऐंशी आहे, आधार कार्डवर नुसती जन्मतारीखचं वर्ष आहे, हे सुद्धा आधार कार्ड त्यांनी काय केलेलं आहे, फॉर्म रिजेक्ट टाक केलेले आहे, फॉर्म रिजेक्ट करून टाकले. कळतंय का? ओके, चला. <coughs> सर राशन कार्ड जुने आहे, ऑनलाईन झालं नाही, चालेल का? जुनं रेशन कार्ड चालणार आहे बघा. हा, इतर कारणे डाटा इन मराठी लँग्वेज. बघा तुम्ही फॉर्म मराठीमध्ये भरलाय, मराठी फॉर्म भरलेले सुद्धा रिजेक्ट केलेले त्यांनी मराठी फॉर्म. आता जे कोणी फॉर्म भरणार असेल कृपया विनंती मराठीत फॉर्म भरू नका. तुमच्या गावात कोणी फॉर्म भरून देत असेल तुम्ही सेतू सुविधावाल्याला सुद्धा सांगा, कोणी मोबाईल येऊन फॉर्म भरले त्याला सुद्धा सांगा, बाबा नो मराठीत फॉर्म भरू नका रे बाबा आता, कारण महाराष्ट्राच्या रहिवासींनी मराठीत फॉर्म भरला तर अपात्र होतो हे पहिल्या वेळेस कळालेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेला हे कुठला टेक्निकल स्टाफ आणलाय आणि कुठून ऍप बनवलं, एक तर तुमच्या ऍपमध्ये एवढे प्रॉब्लेम यायले आणि त्यात तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगतायत नालायक सारखे की तुम्ही मराठीत फॉर्म भरला की तुमचा फॉर्म अपात्र होणार आहे. तुम्हाला अगोदर काय झालं होतं का, कुत्रं चावलं होतं का अगोदर सांगायला? ज्यावेळेस ऍप आलं तेव्हा सांगायचे की बाबांनो मराठीत फॉर्म भरू नका, ताईंनो मराठीत फॉर्म भरू नका, दीदीनो मराठीत फॉर्म भरू नका, इंग्रजीत फॉर्म भरा. तुम्ही दिले का कोणाला इन्स्ट्रक्शन दिले का? तुमच्या ऍपमध्ये आहेत का इन्स्ट्रक्शन? फॉर्म कसा भरावा रे बाबांनो? नुसतं दिले पण दिले का तुम्ही तिथं फॉर्म मराठीत भरू नका म्हणून? ठीक आहे, महाराष्ट्राची राजभाषा मराठी आहे तरी तुम्ही मराठीत फॉर्म भरला तर तो फॉर्म अपात्र करायला. तुमच्याकडे ती सुविधा आहे तर तुम्ही तो फॉर्म उपलब्ध करा ना तिथं, त्या ऍपमध्ये फॉर्म उपलब्ध करा मराठीचा. लोकांना काऊन परेशानी करायला, म्हणजे त्यांचा फॉर्म अपात्र करायचा मराठीत भरल्यामुळे पुन्हा त्यांना हेल्पाटे करायला लावायचे, पुन्हा त्यांना सेतू सुविधा झालं, पुन्हा त्यांना कोणाकडे तरी जायचे. कारण महाराष्ट्राची जनता ही सर्वांकडे मोबाईल नाही, ग्रामीण भागातल्या खूप महिला आहेत त्या स्वतः स्वतः फॉर्म भरत नाही, दुसऱ्या कोणाकोण तरी फॉर्म भरून घेत आहे.
चला घेतोय कमेंट घेतोय, काळजी करू नका. पेंडिंग असेल हरकत नाही, काळजी करू नका, येतील. सुरू झाले तुमच्या सर्वांचं सुरू झालंय, पेंडिंग वाल्याचं स्टेटस येऊन जाईल आज. सर्वे रिजेक्शन रिझन काय रे बाबांनो, अर्जदाराचं केंद्र राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा पंधराशे रुपयापेक्षा किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत आहेत म्हणून आपण आता ज्या ज्या महिलांना महिन्याला पंधराशे रुपये भेटतात, राज्य सरकारकडून भेटताय महिन्याला पंधराशे रुपये किंवा केंद्र सरकारकडून महिन्याला पंधराशे रुपये भेटतात, त्या महिलेचे फॉर्म आता रद्द केलेले. सरळ सरळ त्या महिलेचे फॉर्म रद्द केलेले, अप्रूव्ह केले, डिसअप्रूव्ह केले. तर या सर्वांनी आता हे फक्त तुमचे फॉर्म अपात्र कशामुळे केले ते सांगवले आणि त्याच्यानंतर तुमचे फॉर्म अपात्र झाले असेल ते पात्र यादीत कसे आणायचे ते पण सांगणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, जास्तीत जास्त लाईक करा, जितकं जास्त लाईक करा तितकं लाईक करा. तुमच्या गावातले ज्या माता भगिनी असतील, जे काही ग्रुप असतील तर त्या सर्व ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, खूप महत्वाचा आहे. ॲप पूर्ण मराठीमध्ये आहे सर आणि इंग्रजीमध्ये फॉर्म भरा, काय वेडेपणा आहे यांचा. डिजिटल मराठी हे तर सांगतो मी यांना एवढंच करा, हे टेक्निकल स्टाफ नेमका या नमुन्याने कुठून धुडून आणलाय की नमुने टेक्निकल स्टाफ वाले कुठून आणले तेच मिळाला लागणार. ठीक आहे चला त्याच्यानंतर बघा, इतर कारण म्हणजे फॉर्म आणि पासबुक नाव जुळत नाही. तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्याच्यामध्ये एक तर तुमचं नाव लग्नाच्या पूर्वीचं असावं किंवा तुमचं दुसरं नाव लग्नाच्या नंतरचं, या दोन्ही जे नावाचं आहे तुम्ही जे पासबुक लावलं आहे या दोन्ही नावाशी ते पासबुक जुळत नाही म्हणून सुद्धा तुमचा फॉर्म त्यांनी अपात्र केला. ठीक आहे, पहिलं तर त्यांनी तुम्हाला दिलं होतं काय सूट दिली होती की ज्यांच्याकडे पासबुक आहे ते पासबुक लावा, ज्यांच्याकडे नाही ते पासबुक लावू नका. पण आता काय केलंय, पासबुक नसल्यामुळे सुद्धा फॉर्म अपात्र केलाय. ज्याने पासबुक लावलंय त्याचं नाव जुळत नाही म्हणून फॉर्म अपात्र केला. पुढचं, जन्म ठिकाण महाराष्ट्रातील नाहीये आणि महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पतीचं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड नाहीये, पंधरा वर्षापूर्वीचं मतदार ओळखपत्र नाहीये किंवा जन्म दाखला नाही पंधरा किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, यापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र नसल्यामुळे हा फॉर्म तिथं रिजेक्ट केला. म्हणजे महा दुसऱ्या राज्यातली महिला आहे, तिने दुसऱ्या राज्यातलं आधार कार्ड काय केलं, अपलोड केलं म्हणून रिजेक्ट केला. ठीक आहे, हरकत नाही. अर्जदार महिलेचं अधिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र यापैकी कुठलंही एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडलं नाही किंवा चुकीचं जोडलं आहे त्यामुळे सुद्धा रेशन कार्डामध्ये नाव नाही, रेशन कार्डमध्ये तिच्या नवऱ्याचं नाव नाही, तिचं सुद्धा नाव नसेल तर त्या ठिकाणी काय केलेलं आहे, हा तुमचा फॉर्म त्याने रिजेक्ट केलेला आहे. कळतंय का? हा, हे तुमचे रिजेक्टचे कारण आहे. आता रिजेक्ट केलंय हरकत नाही. आता त्या ठिकाणी हे फॉर्म पात्र कसे होते, आता तुमचे रिजेक्ट झालेले जेवढे फॉर्म आहे, जेवढे फॉर्म तुमचे रिजेक्ट झाले, आता हे सगळे रिजेक्ट झालेले फॉर्म तुम्हाला पात्र यादीमध्ये आणायचे. कसे आणायचे तर बाबांनो बघा, तुमच्या फॉर्म मध्ये एडिट नावाचा ऑप्शन येणार आहे. ज्यांचे ज्यांचे फॉर्म अपात्र झाले त्या सर्वांच्या फॉर्म मध्ये एडिट ऑप्शन येणार आहे. इथं मराठीत लिहितो मी एडिट.
आता ही एडिट ऑप्शन आल्यानंतर तिथं तुम्हाला जे काही कारण सांगितले बघा, हे जे कारण सांगितले मी तुम्हाला, किती कारण सांगितले, एवढे कारण, यापैकी जे कुठलं कारण असेल समजून घ्या फॉर्म तुम्ही आणि पासबुक जुळत नाही, म्हणजे फॉर्म मधली जी माहिती आहे तीच पासबुक मधली माहिती असावी. त्याच्यासोबत मराठीत फॉर्म भरला असेल तो इंग्रजीत फॉर्म भरून घ्या. आधार कार्ड अपडेट नाहीये, आधार कार्ड तुमचं नुसतं वर्ष आहे, आधार कार्ड अपडेट करून घ्या, त्याच्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यानंतर डॉक्युमेंट काहीचे व्यवस्थित दिसत नसतील, आधार कार्ड व्यवस्थित दिसत नसेल ते सुद्धा क्लिअर करून घ्या. ठीक आहे. नोंदवलेले नाव आणि आधार कार्ड नाव यात तफावत आहे, म्हणजे तुम्ही आधार कार्डवर जे नाव दिलंय, टीसी लावली तर टीसीवर वेगळं नाव आहे, तसं काही करू नका. ओके, जे नाव आहे तेच नाव व्यवस्थित लिहा. आधार कार्डवर जो त्या ठिकाणी नाव आहे इंग्रजीमध्ये तेच सेम नाव तिथं टाकून द्या, बाकी काही करू नका. अविवाहित मुलींना लग्नापूर्वीचे नाव लिहिणं जरुरी आहे का? अविवाहित मुलींना कशाला रे बाबांनो, तुमचं काय लग्न झालंय काय? अविवाहित मुलीला नाही, ते कोणासाठी रे बाबांनो, ते ज्या मुलीचं लग्न झालं तिच्यासाठीच नाव आहे ते. तुमचं लग्नच नाही झालं तर कुठं तुम्ही तिथं लग्न झालं लग्नापूर्वीचं नाव लिहिता? ठीक आहे, चला. हा, इथं बघा रॉंग डॉक काही डॉक्युमेंट आहे तुम्ही चुकीचे अपलोड केले त्याच्यामुळे सुद्धा. त्याच्यानंतर बघा बँकेचं पासबुक सुद्धा आता अपलोड करणं कंपल्सरी केलं या नमुन्याने. आधार कार्ड, रेशन कार्ड जो पत्ता आहे तो सेम असला पाहिजे, आता चालणार नाही दुसरा. ठीक आहे, आधार कार्ड तुमचं इंग्रजीमध्ये जी माहिती दिलेली आहे तीच माहिती तुम्हाला तिथं फॉर्म मध्ये भरायचे, अन्यथा तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार आहे. चला, रेशन कार्ड, आधार कार्ड एकदम क्लिअर करून द्यावा. हमीपत्र आहे, त्या हमीपत्रामध्ये जे डब्बे आहेत ते डब्बे व्यवस्थित वाचून त्याला क्लिक करायचे आणि क्लिक केल्यानंतर तुमचं नाव लिहायचंय आणि मग त्याच्यावर सही करायची. ज्यांना सही येत नसेल अंगठा लावा, हरकत नाही, पण कंपल्सरी आहे. काही जणांनी हमीपत्रावर खुणा केला नाही म्हणून सुद्धा तुमचा फॉर्म अपात्र केलेला आहे, ते करून घ्या. आता ज्यांचे जे फॉर्म अपात्र झाले त्या सर्व माता भगिनी ताईंना फॉर्म पुन्हा भरता येणार आहेत, पुन्हा तुम्हाला त्या फॉर्म मध्ये बदल करता येणार आहे. ओके, चला सर, जन्म दिनांक वेगळी आहे त्यावरून रिजेक्ट झाला आहे का? हो, जन्म दिनांक वेगळी आहे म्हणून रिजेक्ट झालाय, फॉर्म झालाय. अंगणवाडीमध्ये फॉर्म भरला आहे ऑफलाईन तर कसे बघायचे? काहीच नाही, त्यांनी विचारा आधी अंगणवाडीला विचारा तुम्ही की ताईनो तुम्ही जो माझा फॉर्म भरला आहे ऑनलाईन भरला आहे का? ऑनलाईन जर भरला असेल त्यांनी ते हरकत नाही, तर तुम्ही <coughs> मोबाईल नंबर टाका तुमचा, ते ऍप ओपन करा मोबाईलवर, ओटीपी येईल, ओटीपी बघा, त्याच्यावरून तुमचं स्टेटस तुम्हाला चेक करता येणार आहे. कळतंय का? ओके <coughs> ठीक. थोडंसं ब्लॅक येत असेल, लाईट नसल्यामुळे प्रॉब्लेम येतोय, काळजी करू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा काय म्हणतोय, सर्वे रिजेक्शन रिजन म्हणतोय. कुठले? तुम्ही जो आधार क्रमांक दिला तो चुकीचा दिलाय, त्यामुळे फॉर्म अपात्र झाला. त्याच्यानंतर तुमचं बँक खातं हे आधारशी संलग्न नाही म्हणून देते. ठीक आहे, ते सुद्धा संलग्न आधार कार्डला जे बँक अकाउंट आहे तुमचं लिंक करून घ्या. हमीपत्रामध्ये खुणा केले नाहीत म्हणून सुद्धा तुमचा फॉर्म अपात्र केलेला आहे, तर खुणा करून घ्या. सर इन रिव्ह्यू दिसत आहे, मी इंग्रजीमध्ये फॉर्म भरला आहे, होईल का? होईल, वैशाली फड होऊन जाईल.
होऊन जाईल, काळजी करू नका. फॉर्म इंग्लिशमध्ये भरला नाही म्हणून जर रिजेक्ट करत असतील तर अगोदर फॉर्म पण इंग्रजीमध्ये दाखवायचा होता. अगदी बरोबर अर्चना, अगदी बरोबर आहे. तेच तर म्हणतो मी, तुम्ही महाराष्ट्रात राहता की महाराष्ट्राच्या बाहेर हेच तर मग कळणार यांना. हे टेक्निकल स्टाफ वाले कुठून धुंडून आणले काय माहित. मला भरायचं आहे दादा. ओके वैशाली, तर फॉर्म व्यवस्थित इंग्रजीमध्ये संपूर्ण भरून घ्या. पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्याचे ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे की ऑफलाईन? ऑनलाईन भरून घ्या, काय प्रॉब्लेम. पीएम किसान वाले झाले फक्त ज्यांना महिन्याला पंधराशे रुपये येतात अशा महिलेचे काय झालेले आहे तिथं फॉर्म अपात्र केलेले. पीएम किसानचे फॉर्म अपात्र झाले नाही, कोणाचेच नाही झाले. पीएम किसानचा उल्लेख सुद्धा नाही दिला यांनी. हमीपत्रामध्ये खुणा केलेल्या नाहीत म्हणून तुमचा फॉर्म अपात्र झाला. वैयक्तिक बँकेचं खातं नाही म्हणजे समजा तुमचं जे महिलेने फॉर्म भरलाय त्या महिलेचं खातं नाही, तिच्या नवऱ्याचं आणि तिचं जॉईंट खातं आहे, त्यामुळे सुद्धा तुमचे फॉर्म काय केले यांनी अपात्र केलेले आहे. ठीक आहे, इथं जायचं तुम्हाला आता व्ह्यू रिझन मध्ये तुमचं कारण कुठलं आहे ते कळणार आहे. आणि हा व्हिडिओ ताईनो दादांनो जास्तीत जास्त जितका शेअर करता येईल तितका शेअर करा, महाराष्ट्रातल्या सर्व ग्रुपला शेअर करा, कारण हे अनेक जणांना, अनेक भगिनी आहेत, माता आहेत, ताई आहेत, त्यांना ही माहिती नाही. ठीक आहे, तर सर्वांना शेअर करा, तुमच्या गावातल्या ग्रुपवर शेअर करा. आणि तुम्ही आपल्या चॅनलला आता हा जो व्हिडिओ पाहताय परंतु लाईक केलं नसेल तर नक्की लाईक करून द्या. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण या लाईकमुळेच हा महाराष्ट्रातील इतर माता भगिनीपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचणार आहे. जेवढे लाईव्ह आहे तेवढे सर्वजण आपल्या व्हिडिओला लाईक करून द्या. आणि इथं मी थांबतोय. जेवढी काय मी तुम्हाला माहिती दिली आहे ती माहिती व्यवस्थित लक्षात ठेवा. अशाच प्रकारे फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. फॉर्म भरला असेल, एडिटचं ऑप्शन आल्यानंतर अशा प्रकारे एडिट करा. तुमचं त्या ठिकाणी स्टेटस काय आलं असेल ते सुद्धा एकदा चेक करून घ्या. ओके, थांबतो. डिसअप्रूव्ह आले, हे कोणासाठी आहे? ज्याचं फक्त डिसअप्रूव्ह असं स्टेटस आलंय त्याच्यासाठीच आहे. काळजी करू नका, मी आहे. चला, हमीपत्र एक बॉक्स तुम्ही बोलला की ब्लँक सोडा म्हणून. हा, अरे ब्लँक सोडला म्हणून नाही, ते त्याचं कारण व्यवस्थित आहे, त्याचा नाही प्रॉब्लेम. जिथं तुम्हाला व्यवस्थित टिकमार्क करायचं आहे तिथंच टिकमार्क करणं गरजेचं आहे. काही नाही, सगळं भरलंच नाही, नुसतं सिग्नेचर केले, सगळं भरलंय पण सही नाही केली तर तसं सुद्धा करायचं नाही, सर्व भरून घ्यायचं. ओके, चला, अपात्रवाले संपूर्ण काळजी करू नका, पात्र होतील तुमचे फॉर्म. एडिट ऑप्शन आल्यानंतर पुन्हा त्यानंतर रात्री मी तुमच्यासोबत आहे लाईव्ह. तुमचे सर्व फॉर्म जे अपात्र झाले ते कशा प्रकारे पात्र करायचे, काय नेमकं तिथं जोडायचे, कशा प्रकारे पुन्हा बदल करायचे ते सांगणार आहे. तोपर्यंत भेटूया आपण. आणि सर्वजण जेवढे आहे तेवढे लाईक करून द्या, पटापटा लाईक करून द्या. सर्वचे सर्व व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व गावकऱ्यांना, ग्रुपला सर्वांना शेअर करा. खूप महत्वाचे आहे, सर्वांना कळू द्या की या या कारणामुळे आमचे फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेले आहे. ओके, चला थांबतोय.